जळगाव जिल्ह्यामध्ये परवा जळगावपासून काही मिनिटाच्या अंतरावर तरसोदजवळ रात्री साडे अकरा वाजता या जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी तथा प्रभारी प्रांताधिकारी जळगाव श्री सोपान कासार यांच्यावर वाळूचे ट्रक पकडले म्हणून वाळू माफियांनी जीवघेणा हल्ला केला. त्यांच्या डोक्यात टॉमी घालण्यात आली. ओळख सांगून सुद्धा कुठली पर्वा न करता तुम्ही किती मोठे अधिकारी असाल, आम्ही कोणालाही घाबरत नाही, आमच्या मागे मोठं बळ आहे, त्यामुळं आमचे ट्रक पकडण्याची हिंमत तुमची झाली कशी, या भूमिकेतून त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. हा हल्ला सोपान कासारावर नसून हा हल्ला जिल्हा प्रशासनावर आहे, हा हल्ला महाराष्ट्र शासनावर आहे. की या महाराष्ट्रातलं शासन एवढं कमजोर आहे का की किरकोळ वाळू माफिया एवढी दहशत जर निर्माण करत असतील आणि दंडाधिकारी दर्जाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना जीवघेणा हल्ला करत असेल तर ही अत्यंत गंभीर विषय आहे. या वीस वीस बावीस दिवसापूर्वी जळगाव जिल्ह्यातल्या एरंडोलचे प्रांताधिकारी श्री गायकवाड साहेब यांच्यावरही घेरून असाच हल्ला करण्यात आला. तेव्हाही प्रशासनाने ते ती गंभीरपणे त्याची दखल घेतली नाही आणि ती गंभीरपणे दखल न घेतल्यामुळं त्यांचा जोर वाढला आणि त्यांनी कासारावर हल्ला केला. म्हणजे उद्या वाळू पकडणाऱ्या अधिकाऱ्यांचे मुर्दे या जिल्ह्यात पडतील असं उद्याचं चित्र दिसते आहे. आणि हे थांबवायचं असेल आणि प्रशासनाला स्वतःचं प्रशासन जिवंत आहे हे दाखवायचं असेल तर जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आता कठोर भूमिका घेण्याची गरज आहे. आणि त्या भूमिकेसाठी छत्रपती शिवाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जिल्हाभरातील कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी जे त्यांना सहकार्य लागेल ते करण्याची तयारी आहे. दुसरा विषय असा आहे की वाळू माफियांना सपोर्ट करणारं जिल्ह्याचा आर टी ओ विभाग आहे. वाळू माफियाचे ट्रक हे ओव्हर ओव्हरलोड चालतात. एका ट्रकमध्ये किमान पंचवीस ते तीस टन वजनाचा जास्त माल असतो, म्हणजे एको एकोणतीस तीस टनाची क्षमता असलेला माल त्या ट्रकमध्ये साठ ते पासष्ट टन असतो. तरीही आर टी ओचे कुठले लोक त्याकडे दुर्लक्ष देत कर पूर्णपणे करतात, त्यांच्या पाठीशी अप्रत्यक्ष उभे राहतात. त्यांचे ओव्हरलोडचे हप्ते करणारे वेगळे एजंट आहेत, ते त्यांना मदत करतात. आर टी ओ इन्स्पेक्टरकडे त्याच्या याद्या असतात. या याद्या जर प्रशासनाने ताब्यात घेतल्या तर निश्चितपणे याच्यावर मोठ्या प्रमाणात आळा बसू शकेल. आणि आर याला जर आर टी ओ विभाग जर जिल्हा प्रशासनाने महाराष्ट्र शासनाने टाईट केला तर हे ओव्हरलोड जाणार नाहीत, रस्ते खराब होणार नाहीत, उद्या मानवहानी सुद्धा होणार नाही. कारण हे सगळे जे ट्रक चालतात ते भरधाव वेगाने चालतात, ही सुद्धा हानी होणार नाही. तरी आमची प्रशासनाला आम्ही ती विनंती केली आहे की तुम्ही या आर टी ओ विभागाला नाही तर बाहेरचे लोक आणा. दुसरी आम्ही एक विनंती अशी कलेक्टर साहेबांना केली आहे की हे जे वाळूचे जे ठिकाण आहे जिथून वाळू काढली जाते तिथं समजा जिल्हा पोलीस दलाला जास्त काम असेल तर राज्य राखीव पोलीस दलाच्या छावण्या तिथं उभ्या करा आणि तिथून कुठलाही ट्रक जाणार नाही याची काळजी घ्या. कारण वाळू ही सरकारची संपत्ती आहे, गौण खनिज ही सरकारची संपत्ती आहे आणि दररोज जिल्ह्यात तीन हजार ट्रक, मी अत्यंत जबाबदारीने तुम्हाला सांगतो की तीन हजार ट्रक वाळू आणि गौण खनिजची वाहतूक बेकायदेशीररित्या होते आहे आणि ही वाहतूक शासनाचा करोडो रुपयाचा दररोजचा व्यवसाय जो शासनाची संपत्ती आहे ती करोड रुपयाची संपत्ती काळ्या बाजारात विकली जाते. विशेष म्हणजे जे बिना नंबरचे ट्रक हे आरटीओला माहीत असताना सुद्धा चालतात. परवा जी गाडी पकडली ती एक बिना नंबरची ट्रक होती. त्याच्यानंतर ज्या ट्रकच्या नंबर प्लेट आहेत त्या सुद्धा बोगस आहेत. तर आरटीओने जिल्ह्यातल्या सगळ्या डंपरची तपासणी करावी, त्यामध्ये त्यांचं जे स्पीड गव्हर्नर आहे, त्यानंतर जी पी एस गव्हर्नर आहे, हे सुद्धा आहे की नाही ते बघावं. त्यांनी ग्रीन टॅक्स भरलेला आहे की ते बघावं, ती गाडी पासिंग केली आहे की ते बघावं, त्यांनी पूर्णपणे टॅक्स भरलेले की ते बघावं. पण हे आरटीओ विभाग बघायला तयार नाही.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.